महाराष्ट्रासह देशभरात साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या अनुषंगाने जालना शहरात सर्वपक्षीय उत्सव समितीचे अध्यक्ष रतन आसाराम लांडगे यांनी गुरुवारी 1 वाजताच्या सुमारास जालना शहरातील अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याला अभिवादन केले.
थाटात जयंती साजरी केली, आज काय सांगणार?
जय हिंद सर. मी सर्व पक्ष नागरिक उत्सव समितीची अण्णाभाऊ साठे जयंतीचा सर्व पक्ष अध्यक्ष रतन आसाराम लांडगे. आज माझा मातंग समाज बांधव, आज माझे हे तरुण चळवळीचे मुलं आज जालना शहरामध्ये कोण्या कोण्यामध्ये आज ते जयंती अण्णाभाऊ साठेचे स्मारक घेऊन सुनी, फोटो घेऊन सुनी आज त्यांना वाजत गाजत इथं अण्णाभाऊ साठे पुतळ्यापाशी व मामा चौकापाशी आज हे आमचे तरुण मित्रमंडळ आज त्यांच्या मनामध्ये खूप आनंद होतो आणि मला त्यांना बहुत आनंद होतो की आज आमचे इथले हे पांडव साहेब हे जे सगळे मित्रमंडळ आहेत त्यांनी कमीत कमी 15 ते 20 किलोचा आज अण्णाभाऊ साठ्याला हार आणून वरी चढवला आहे. मी आज पहिले भविष्यामध्ये पाहिला इतका मोठा हार. मी त्यांचा मनपूर्वकपासून त्यांचं मी अभिनंदन करतो त्या मुलांचं. आणि आज आम्ही जालना जिल्ह्यामध्ये सगळ्याकडे झेंडे बिंडे लावून, बॅनरबाजी लावून इथं अन्नदान 3-4 हजार लोकांचं केलेलं आहे आणि भव्य आम्ही इथं उत्सव साजरा केला आहे. आम्ही या सामान अंतरवाला ह्या गावाला माझ्या हस्ते उद्घाटन झालं आहे. मोठा पुतळा बसला आहे तिथं अण्णाभाऊ साठेचा. अर्जुन भाऊ खोतकर, कैलास गोरंट्याल हे बी उपस्थित होते. माझ्या हाताने मी रिबीन कापली आणि मी उद्घाटन करून इथं आलेलो आहे. मी इथं बी त्यांचं स्वागत केलं आमच्या मातंग समाजाच्या मुलांचं. आणि मी माझी इच्छा इतकी आहे की आज दरवर्षी मोठ्या मोठ्या प्रमाणे कोणी अध्यक्ष हो याच्यापेक्षा जास्तीत जास्त चांगली जयंती खिशातले पैसे टाकून त्यांनी साजरी करावा ही जयंती, ते सगळ्या समाजाला सुख शांती होईल अशी मी त्यांना विनंती करतो. आणि सगळ्यांनी आपला हे अण्णाभाऊ साठे यांच्या नावाने जे आपण जे लोक जेवण दिले सगळ्यांनी याचा लाभ घ्यावा, कोणी उपाशी जावा नाही. 3-4 हजार लोकांचं जेवण केलं आहे. आज आम्ही सगळे आनंदामध्ये आहे. अण्णाभाऊ साठे जयंतीला आम्ही बार बार जयंती अशी मोठ्या संख्येने उपस्थित करणार आहे. मी मातंग समाजाला जय हिंद जय महाराष्ट्र त्यांचं अभिनंदन करतो. त्यांनी मला रतन लांडगे.